लाख मराठा, एक मराठा, लाख मराठा. जय भवानी, जय शिवाजी. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय जिजाऊ, जय शिवाजी. अरे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. पाटील म्हणतील तसं, पाटील म्हणतील तसं. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. लढेंगे जीतेंगे, हम सब लड़ेंगे, लढेंगे जीतेंगे, हम सब लड़ेंगे. एक मराठा, लाख मराठा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी.
रेंज येईल का नेटवर्क? त्यांची घ्या की, यांची व्हॅलिडिटी आली, कास्ट व्हॅलिडिटी आली त्यांची, बाईट घ्या.
एक मराठा, एक मराठा, लाख मराठा, एक मराठा, लाख मराठा. जय शिव, जय शिवराय, जय शिव, जय शिवराय.
मनापासून स्वागत या ठिकाणी आपल्या चॅनलवर स्वागत.
एक मराठा, एक मराठा. उठ मराठा जागा हो, उठ मराठा जागा हो. मनोज दादा तुम आगे बढ़ो, मनोज दादा तुम आगे बढ़ो. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी, जय जय भवानी. एक मराठा, एक मराठा.
अरे आता कसं पाटील म्हणतील तसं, अरे आता कसं पाटील म्हणतील तसं. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. छत्रपती शिवाजी महाराज के जय, छत्रपती संभाजी महाराज के जय. अरे आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं, आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं, नाही कुणाच्या बापाचं.
हॅलो हॅलो हॅलो
दादा, आपण कुठून आले?
लातूर.
हॅलो, सर्वांना विनंती, आपण खाली बसून घ्या, म्हणजे खाली बसलेल्या हवा लागेल. बसून घ्या खाली, मिळेल त्या जागेवर बसून घ्या खाली सगळ्यांनी.
आम्ही लातूर जिल्ह्यातील सारसा तालुका, जिल्हा लातूरमधून आलेलो आहोत. दादाच्या समर्थनार्थ आज पाचवा दिवस आहे दादाचा आंदोलनाचा, उपोषणाचा, तरी सरकार याकडे लक्ष देत नाही. त्या समर्थनार्थ आम्ही लाखोच्या हजारोच्या संख्येनं जिल्ह्यातून आणि राज्यभरातून इथं सगळे जमलेले आहोत. तरी सरकारने लवकरात लवकर या उपोषणाची दखल घेऊन लवकरात लवकर मराठा समाजाच्या आरक्षणाबाबत निर्णय द्यावा अशी आम्ही सरकारकडे विनंती करत आहोत.
असं काही वाटतंय का ओबीसी आणि मराठा वाद लावण्याचा प्रयत्न?
हे मोजकेच नेते मराठा आणि ओबीसी समाजात तेढ निर्माण करत आहेत. नाही, बाकी आम्ही गावामध्ये ओबीसी समाज आणि मराठा समाज बंधुभावाच्या नात्याने आम्ही राहतो. त्यामध्ये आम्ही कसलाही दुजाभाव करत नाही. परंतु हे राजकीय नेते आपल्या स्वतःच्या फायद्यासाठी मराठा आणि ओबीसी असा वाद निर्माण करत आहेत.
खाली बसा, खाली बसा, खाली बसा.
Hello, hello, mic check. Hello, hello, mic check. Hello, hello, mic check, mic check.
Shivaji Maharaj की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! जरांगे पाटील तुम आगे बढ़ो! लड़ेंगे, जीतेंगे!
कुठून आला ताई तुम्ही?
जीतेंगे!
जालना.
कुठून आल्या म्हणजे?
जालना, जालना, जालना.
मराठा समाजाला आरक्षणासाठी जरांगे पाटलांचा वर्षभरापासून लढा चालू आहे.
हो.
तरी पण सरकार आरक्षण देत
देत नाही.
काय वाटतं?
द्यायला पाहिजे. समाजाचं खूप हाल चालवले त्यांनी, पाटलांचे पण आणि समाजाचे पण. आणि प्रत्येक घरातून त्यांनी लक्षात घ्यावं की फक्त एक व्यक्ती येते म्हणजे फक्त 25% समाज येते, 75% मतदान करणारा समाज घरात बसलेला आहे. हे सरकारनं लक्षात घ्यायला पाहिजे आणि आरक्षण द्यायला पाहिजे. एवढे समाजाचे आणि पाटलांचे हाल नाही लावले पाहिजे.
कुठून आला ताई आपण?
छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगर.
काय वाटतं, जवळपास वर्षभरापासून जरांगे पाटलांचे आंदोलन चालू आहे.
सरकारने आता आरक्षण द्यायला पाहिजे. आमच्या मुलांना अभ्यास करून टक्के खूप पडतात, त्याचा सरकारने दखल घ्यायला पाहिजे. परिश्रम करून एवढे त्याचं हे व्हायला पाहिजे काहीतरी चीज. आणि जरांगे पाटलांनी एवढं वर्षभरापासून जेव्हाचे हाल होतात ते त्यांच्या, ते पण सरकारने लक्षात घ्यायला पाहिजे आणि आता आरक्षण द्यायला पाहिजे.
पण आमची पाटलांना पण विनंती की त्यांनी उपोषण नाही करायला पाहिजे. समाज गव्हर्नमेंट
पाटलांनी पण उपोषण नाही करायला पाहिजे असं आम्हाला प्रत्येक भगिनीला वाटलं. दादांच्या भगिनी आम्ही, आम्हाला सगळ्यांना असं वाटलं की पाटलांनी उपोषण करायला नाही पाहिजे, तर त्यांच्यासोबत लढायला पाहिजे. आपण लढायचं त्यांच्यासोबत, असं उपोषण करून हे होत.
कोण म्हणतं देत नाही? कोण म्हणतं देत नाही? आरक्षण आमच्या हक्काचं. आरक्षण आमच्या हक्काचं. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. कोण म्हणतं देत नाही? कोण म्हणतं देत नाही? जय जिजाऊ. जय जिजाऊ.
सगळे खाली बसा.
ताई, कुठून आलाय तुम्ही?
मी बीड वरून आले.
कुठून?
बीड.
जरांगे पाटलांचं वर्षभरापासून आंदोलन चालू आहे, पण सरकार अजून पण निर्णय घेत जरांगे पाटलांचं हे वर्षापासून सहाव्यांदा उपोषण सुरू आहे.
मागं सरका, मागं सरका.
जरांगे पाटलांची पण तब्येत पहिल्यासारखी साथ देत नाही.
सगळ्यांनी खाली बसा. दादांची सूचना आहे, सगळ्यांनी खाली बसा.
काय वाटतं आपल्याला?
तुमच्यापासून सुरू करा. तुम्ही खाली बसला तुमच्या पाठीमागच्या खाली बसू.
द्यायला पाहिजे. कुठल्याही समाजाच्या सरकारने एवढा अंत नाही पाहिला पाहिजे, द्यायला पाहिजे आरक्षण.
तुमच्या पाठीमागच्या पण बसू. बसा सगळे, ठीक आहे, सगळे खाली बसा. करा सुरू, बसा बसा, सगळे खाली बसा.
आरक्षण द्यायला पाहिजे. मराठा समाजाचा एवढा अंत नाही पाहिला पाहिजे सरकार. काय तर असेल योग्य निर्णय घेऊन मराठ्यांना आरक्षण द्यायला पाहिजे. ही आमच्या हक्काची लढाई आहे, ती आम्ही लढतो.
आमच्या हक्काचा जय जिजाऊ, जय जिजाऊ. गुलाल उधळू जेसीबीतून आरक्षण घेऊ ओबीसीतून. गुलाल उधळू जेसीबीतून, गुलाल उधळू जेसीबीतून, गुलाल उधळू जेसीबीतून, गुलाल उधळू जेसीबीतून, ओबीसीतून आरक्षण घेऊ ओबीसीतून.
कुठून आले भाऊ तुम्ही? टेंभुर्णी. असं तुमचं नाव काय व तुम्ही कुठून आले नेमके? असं.
हॅलो, माझं नाव हसीम देशमुख आहे. मी पंढरपूर तालुक्यावरून आलो.
काय वाटतं, जरांगे पाटलांची जी मागणी आहे, वर्षभरापासून जरांगे पाटील आंदोलन करताय, तरी पण सरकारने आतापर्यंत आंदोलनाची दखल घेतलेली नाही. ह्या उपोषणामध्ये आज पाचवा दिवस आहे, काय वाटतं?
हे सरासर चुकीचं आहे सरकारचं, कारण जरांगे पाटील जे करते ते मराठ्याच्या मुलांसाठी करते.
दुसरी गोष्ट मला एक सांगा, आंतरवाली सराटीच्या ठिकाणी या ठिकाणी जरांगे पाटलांचं वर्षभरापासून उपोषण चालू आहे, तरी पण ओबीसी बांधव हट्ट करताय व हट्ट त्यांनी पूर्ण केलाय. आंतरवालीच्या शिवारात त्यांनी एक उपोषण सुरू केलेलं ओबीसी बांधवांनी, आणि दुसरं उपोषण त्यांनी आंतरवालीच्या वेशीवर उंबरठ्यावर सुरू केले वडीगोद्री या ठिकाणी. काय वाटतं आपल्याला, म्हणजे कुठेतरी मराठा ओबीसी वाद लावण्याचा काहीतरी प्रयत्न होतोय असं वाटतंय?
हे जाणून बुजून सगळं चाललंय. हे जाणून बुजून केले जाते, कारण मराठ्याच्या मुलांना आरक्षण भेटू नये म्हणून जाणून बुजून केले जाते.
कोण करतंय?
हे राजकारणी लोक आहेत, देवेंद्र फडणवीस आणि छगन भुजबळ.
जाणून बुजून करते.
थोडं हळू. तुम्ही कुठून आले दादा?
हे आम्ही चौसाळा, बीड आणि उस्मानाबाद आमचं गाव आहे चौसाळा म्हणून. जाणून बुजून हा असे पर्याय कुणी दिले? एक उपोषण आंतरवली चालू आहे, मग दुसरं उपोषण करायची परमिशन यांना दिली कोणी? आंतरवलीच्या बॉर्डरवर काय संबंध द्यायचा हे दिली कोणी? पोलीस प्रशासन देवेंद्र फडणवीस हे जातीवादी केलेला अन्याय त्याला हे खपत नाही. इथे एक उपोषण चालू आहे आचारसंहिता तोंडावर काहीतरी समाज भडकवायचा आणि दंगल पेटवायचं काम त्यांनी चालू केले. आमचा समाज गप येतोय जातोय, आम्ही शिव्या खाल्ल्यात जातोय. आता आता स्वतः येताना मी शिव्या खाल्ल्या.
तुम्ही बीड जिल्ह्यामधूनच येता का?
हो, बीड जिल्हा बॉर्डर उस्मानाबाद धाराशिव.
अच्छा, मतदारसंघ कोण तिथं आमदार?
हा, आमचा बीडचा संदीप क्षीरसागर.
आमदार कोण आहे? दुसरी गोष्ट, हे जे ओबीसी मराठा जे वाद जे लावले जातात, तुम्हाला काय वाटतं कोण हे वाद लावतोय?
प्रथमतः म्हणजे आमची मागणी अशी, ज्याला 5000 नोंदी भेटल्या, ज्याला 5000 नोंदी भेटल्या त्याला संपूर्ण समाजाला आरक्षण द्यायला पाहिजे, असं घटनेमध्ये तरतूद आहे. यांनी कसं काय आमचं 58 लाख नोंदी करून आम्हाला दिलं नाही यांनी? ते कुठला अन्याय आमच्यावर? पुन्हा आमच्या विषयावर आमचं आरक्षण उपोषण एक वर्षापासून चालू असताना आज 20 आणून बसवले यांनी. हे कुठला अन्याय यांनी केलेला? हे सगळे केले शाळा आहे देवेंद्र फडणवीस साहेबांनी, पण ह्याला मोडून तोडून मराठी काढतील. आम्ही त्यांना आज बी जाऊन काय करू शकतो, मग पाटलाचा आदेश नाही.
एक आरोप होतोय बीडमध्ये जे लोकसभेला जी निवडणूक झाली त्याच्यावरून काही लोक म्हणतात की बीडमध्ये जातीवाद होतो. पंकजा मुंडे स्वतः मनमाड मधल्या सभेमध्ये बोलल्या होत्या लोकसभेच्या की खूप जातीवाद होतो, मी खूप सहन करते.
नाही, जातीवाद नाही, जातीवाद नाही, विकासाची लढाई होती ती.
काय वाटतं आपल्याला, जातीवाद होतो बीडमध्ये?
त्यांच्या वडिलापासून त्यांच्याकडे दिलेलं होतं का? त्यांनी काय केला विकास? प्रीतम मुंडेंनी काय केला विकास? त्यांनी काय केला स्वतः पालकमंत्री असताना विकास? जातीवादच नव्हती ती, एक आक्रोश होता लोकांच्या विकासाच्या बाबतीतला, ते होता. असं नाही बोलणं, काय जातीवाद नाही, भीतीवाद नाही, काय नाही. जातीवाद जर मराठाने केला त्यांना कळत नाही.
खाली खाली कुठून आले?
धाराशिव.
काय वाटतं, बार्शीमध्ये राजेंद्र राऊत यांची खूप दहशत आहे, तुमच्या जवळच आहे ना धाराशिव?
आहे आहे,
काय वाटतं, ते अगदी समोर मीडियाच्या समोर मराठा बांधव बाईट द्यायला सुद्धा येत नाही, एवढी त्यांची मोठी दादागिरी आणि दहशत आहे. काय वाटतं?
दहशत आहे. आणि हाकेला जे बसवलंय फडणवीसांनी,
ते माणसं मोजायला वॉचमॅन म्हणून बसवलंय. आणि जर आम्ही धनगर समाजाबद्दल, धनगर समाजाचा जर आम्ही जर आता नरहरी झिरवळ मराठा समाजानं पाठिंबा दिला तर त्या समाजाला काय वाटेल, त्या हाकेला त्या धनगर समाजानं समजून सांगावं, ही माझी कळकळीची विनंती आहे. मराठा समाजानं कधीच दुजाभाव केलेला नाही. मराठा समाज हा सगळ्याला भाऊ म्हणून समजतो आणि त्याच धनगर बांधवांनी त्या हाकेला समजून सांगावं. उद्या जर नरहरी झिरवळने जर आंदोलन त्याच्या समोर उभं केलं तर तुम्हाला कसं वाटेल? ही माझी कळकळीची धनगर समाजाला विनंती आणि धनगर समाजाने त्या हाकेला समजावून सांगावं, वॉचमॅनची ड्युटी करू नको, समाजासाठी लढ, दादासारखं लढ, तू वॉचमॅनची ड्युटी करू नको. आता इथं आंतरवालीच्या वेशीवर माणसं मोजायला फडणवीसांनी ठेवलंय का, ही माझी त्याला विचारणा आहे हाकेला.
दुसरी एक गोष्ट,
विश्ववंदिता शहासुना शिवशैषा मुद्रा भद्राय राजते. जिथे शिवभक्त उभे राहतात तिथे बंद पडते भले भल्यांची मती. अरे मरणाची कोणाला भीती? आदर्श राजा आमचे शिव जरांगे पाटील. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे कोण? 36 हत्तींचे बळ असणारे, त्रस्त मोगलांना करणारे, भारत फिरणारे, तिथीने जगात जाणणारे, शिस्तप्रिय वा वाणी जनतेत जे जिजाऊंचे पुत्र, महाराष्ट्राची शान, हा हार न मानणारे राजाचे हितचिंतक, ज्या जनतेचा राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. स्वतःच्या मनगटावर विश्वास असणाऱ्याला कोणाच्या सामर्थ्याची कधीच भीती वाटत नाही आणि अशा सामर्थ्यात हरवण्याचे धाडस नियती सुद्धा करत नाही. रुद्राचा अवतार तो वाघाचा ठसा होता, रुद्राचा अवतार तो वाघाचा ठसा होता. विचारा त्या छगन भुजबळला आणि विचारा त्या नरेंद्र मोदीला, माझा मराठा समाज कसा होता, माझा मराठा समाज कसा होता. तुफान गरजतो, आग ओकतो, वाघ मराठी माझा सन्मान राखतो, ज्ञान झोकतो तुफान मातीचा राजा. वाघाची चाल गरुडाची नजर, वाघाची चाल गरुडाची नजर, स्त्रियांचा आदर आणि शत्रूंचे मर्दन, असेच असावे मावळ्यांचे वर्तन. ही छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण, ही छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण.
एक मराठा, एक मराठा.
मरण आले तरी चालेल पण शरण जाणार नाही, मरण आले तरी चालेल पण शरण जाणार नाही, प्राण गेले तरी चालेल पण जय शिवराय नाव सोडणार नाही, जय शिवराय नाव सोडणार नाही. सूर्यनारायण जर उगवले नसते तर आकाशाचा रंगच समजला नसता, सूर्यनारायण जर उगवले नसते तर आकाशाचा रंगच समजला नसता. जर जरांगे पाटील जन्मले नसते तर खरंच हिंदू धर्माचा अर्थच समजला नसता, हिंदू धर्माचा अर्थच समजला नसता.
मराठा,
विजेसारखी तलवार चालून गेला, विजेसारखी तलवार चालून गेला, निधड्या छातीवर हिंदुस्थान हलून गेला. वाघ नख्याने अफजल खानाचा कोथळा पाडून गेला, मुठभर मावळ्यांना घेऊन हजारो शैतानांना लढून गेला. स्वर्गात गेल्यावर देवाने ज्याला झुकून मुजरा केला, असा एक मर्द मराठा माझा शिवबा होऊन गेला, मर्द मराठा माझा शिवबा होऊन गेला. एक होते शिवाजी, भीती नव्हती त्यांना जगाची. एक होते शिवाजी, भीती नव्हती त्यांना जगाची, चिंता नव्हती परिणामाची, कारण त्यांना साथ होती आई भवानी मातेची आणि आई जिजाऊंची. त्यांची जात मर्द मराठ्याची, देशाला लाट आणली भगव्या झेंड्याची, मुहूर्त मेळ लावली स्वराज्याची. अरे म्हणूनच तर म्हणतात जय जिजाऊ जय शिवराय. जाता जाता एवढंच बोलते की जाता जाता एवढंच म्हणते, मराठा म्हणजे जातीवाद नाही पण संवाद आहे, प्रश्न नाही पण उत्तर आहे, धमकी नाही पण धमक आहे, भीती नाही पण आधार आहे, पैसा नाही पण श्रीमंत आहे. म्हणून गर्वाने म्हणा मी मराठा आहे, म्हणून गर्वाने म्हणा मी मराठा आहे. आले किती गेले किती उडून गेला भरारा, आले किती गेले किती उडून गेला भरारा, संपला नाही आणि संपणार नाही मनोज दादा जरांगे पाटलाचाच दरारा, मनोज दादा जरांगे पाटलाचा
तुझं नाव सांग, तुझं नाव.
पवार पूनम बाळा, रोकडेश्वर नगर,
गाव सांग.
दमाने दमान सांग एकदा परत नाव सांग.
हिवरसिंगा.
तुझं नाव सांग पूर्ण एकदा परत.
पूनम बाळासाहेब पवार, राहणार हिवरसिंगा, तालुका शिरूर कासार, जिल्हा बीड.
गाव.
ही
वा.
समीक्षा रामेश्वर देवकर, राहणार हिवरसिंगा, तालुका शिरूर कासार, जिल्हा बीड. बोला श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. जिजाऊ. एक मराठा, एक मराठा, लढेंगे जीतेंगे. अरे कोण म्हणताय देणार नाही. धन्यवाद.
न्यूज कोणते?
न्यूज कोणते?
आपण पाहतोय मराठ्यांची ताकद आहे, गरजवंत मराठ्यांच्या.
नाही, वेगळे. कुठून आले दादा तुम्ही? कुठून आले?
कुर्ला.
हा हा,
कुर्ला, तालुका जिल्हा बीड.
वा वा, थांबा, थोडं मागे व्हा तुम्ही प्लीज, थोडस थोडं मागे. दादा, नेमकं आपलं गाव कोणतं? आपण कुठून आलेले?
तालुका जिल्हा बीड, राहणार कुर्ला, मुक्काम पोस्ट कुर्ला.
जिल्हा बीड. हा, काय करता आपण?
शेती करतो.
आता सध्या काय आहे? शेतात काय काय केलंय?
शेतात कापूस आहे, कापूस जळालेला आहे.
थोडं खाली बसा ना बाकीचे, प्लीज थोडं मागं सारखा आणि खाली बसा.
कापसाचं खूप नुकसान झालेलं आहे आमच्या.
कापूस अजून?
कापूस, सोयाबीन.
कापसाला काय होता भाव, काय होता मागच्या वर्षी?
कापसाला भाव 6,000 रुपये होता, पण आता 10 ते 12,000 रुपयाची अपेक्षा आहे आम्हाला.
काय वाटतं, जरांगे पाटलांचं वर्षभरापासून हे आंदोलन चालू आहे, आता वर्षभरापासून आंदोलन चालू आहे जरांगे पाटलांचं, तरी पण आता सरकार अजून ना पाचवा दिवस आहे उपोषणाला, सरकारचा साधा एक फोन नाही किंवा एक आमदार खासदार सुद्धा इथं आलेला नाहीये.
मला सरकारला म्हणण्यापेक्षा देवेंद्र फडणवीसजींना एकच म्हणणं आहे की देवेंद्र फडणवीसजी, तुम्ही या उपोषणाची दखल घेतली पाहिजे व जरांगे पाटलाची दखल घेतली पाहिजे. पाचवा दिवस उलटून गेलेला आहे, सरकारचा शिष्टमंडळाचा इथं येण्याचा पत्ता नाही, किंवा तुम्ही काय लक्ष्मण हाके तिथं काय येशीवर काय सिक्युरिटी गार्ड म्हणून ठेवलेला आहे का, याचं उत्तर आम्हाला तुम्ही दिलं पाहिजे. कारण मराठा समाज तिथून येतोय आणि आल्यानंतर त्यांच्या घोषणा होत आहेत की काय काय असतील ते असतील, शिव्या देण्यात आल्या आम्हाला. आम्ही लांबून आल्यानंतर इथलं काही प्रायव्हसी माहित नाहीये, अंगावर आले आमच्या धावून ते. कारण देवेंद्र फडणवीसला एवढंच बोलणं माझं की तुम्ही का ते सिक्युरिटी गार्ड ठेवलाय का किंवा तुम्ही बॉडी गार्ड ठेवलेत का? आरक्षणासाठी आम्ही इथं आलेलो आहे, आमच्या हक्काच्या मागण्या आम्ही मागतोय तुम्हाला. देवेंद्र फडणवीसजी, तुम्ही आमचा आमचा पाहू नका. मराठा काय हा झोपलेला नाही, हा मराठ्याचा उद्रेक तुम्ही पाहिला पाहिजे. आणि एवढंच माझं म्हणणं आहे. नाही
कुठेतरी ओबीसी मराठाला वाद लावण्याचा काहीतरी प्रयत्न असं वाटतंय का तुम्हाला?
100% ओबीसी मराठ्याला वाद लावण्याचा प्रयत्न हा 100% होतोय असं माझं म्हणणं आहे. कारण की आम्ही आरक्षणाच्या येशीपाशी.